नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 20 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन, सायली आणि घरातले सगळे पूर्णाजीच्या खोलीत जातात. ती चक्कर येऊन पडलेली असते. मग तिला ते उठवायला खूप जातात, प्रयत्न करत असतात. शेवटी अश्विन तिचे प्राथमिकोपचार करतो आणि तिला जाग येते. पूर्णाजी बरा झाल्यानंतर अश्विन त्यांना विचारतो की पूर्णाजी, तू काय झोपेच्या वगैरे गोळ्या खात होतीस का? तेव्हा पूर्णाजी म्हणते, नाही रे. कल्पना म्हणते, ईश्वराच्या कृपेने त्यांना झोपेच्या गोळ्या कधी लागल्याच नाहीत, त्या व्यवस्थित झोपत होत्या. अश्विन म्हणतो, तुला ग्लानी येते आणि बीपी लो झाले, म्हणजे पोटात सेडेटिव्ह असण्याचे चान्सेस आहेत. अर्जुन म्हणतो, म्हणजे? आणि हे कसं शक्य आहे? अश्विन म्हणतो, तू आधी काय खाल्लं होतंस ते जरा नीट आठव. पूर्णाजी म्हणते, मी काही खाल्लं नव्हतं, पण मला लास्टचं आठवते की मैनावतीने मला कॉफी दिली होती आग्रह करून करून. मी ती पेली आणि हॉलमध्येच मला ग्लानी आली. सायली म्हणते, म्हणजे नक्कीच त्या मैनावतीने तुमच्या कॉफीमध्ये काहीतरी मिक्स केलं असणार. कल्पना म्हणते, कसली भयंकर लोक आहेत, कोणाचा जीव घ्यायला पण मागे पुढे बघणार नाहीत पैशांसाठी. तेवढ्यात विमल तिच्यासाठी सूप घेऊन येते. हे सगळं चालू असताना अर्जुन फार रडायला लागलेला असतो, कारण पूर्णाजी त्याची लाडकी असते आणि तिला काही झालेलं त्याला अजिबात सहन नसतं आलं. अश्विन थोड्या वेळानंतर अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला दिलासा देतो. भावांमधलं प्रेम पुन्हा एकदा आलेलं बघून कल्पनाला फार आनंद होतो. इकडे सचिन न्यूज बघत असतो. तेवढ्यात तिथे साक्षी येते आणि सचिन म्हणतो, वाव, काय ब्युटिफुल दिसतेस तू, how gorgeous. साक्षी येऊन त्याच्या बाजूला बसते. ते लोक एकमेकांना मिठी मारतात. तेवढ्यात न्यूजवर येतं की दोन जन्मठेपेचे कैदी फरार होतात. सचिन म्हणतो, हे काय फालतूगिरी आहे, असं कसं शक्य आहे? इकडे अशी काही सिस्टमच नाही आहे. कैदी फरार कसे काय होऊ शकतात? हीच गोष्ट जर US किंवा कॅनडामध्ये झाली ना, तर ते कधी पुन्हा आकाश बघूच शकणार नाहीत. साक्षी जरा अलर्टच होते हे सगळं ऐकून. तो म्हणतो, मला एक गोष्ट कळतच नाही की खुनाच्या आरोपाखाली कसं कोण जाऊ शकतं, कसं कोण कोणाचा जीव घेऊ शकतं? गिल्ट नाही आहे का अजिबात कोणत्याच गोष्टीची? आणि वरून खून झाल्यानंतर फरार पण होतात. बापरे! साक्षी हे सगळं बघून जरा बाचकतेच. मग साक्षी आणि सचिन रेस्टॉरंटला जायला प्लॅन करतात. पण साक्षी म्हणते, मला इथल्या कोणत्याच रेस्टॉरंटमध्ये जायचं नाही आहे, कारण इथे खूप क्राऊडेड असतात. सचिन म्हणतो मनामध्ये की चल बरं झालं, जरा लांबच्या रेस्टॉरंटमध्ये गेलं ना की तिकडे कोण मला ओळखीचे भेटणार नाही, इकडे कसे माझे सगळे ओळखीचे आहेत. इकडे तन्वी आणि अश्विन त्यांच्या खोलीत असतात. तन्वी अश्विनला म्हणते की अर्जुनची ही फार मोठी चूक झाली त्या दोघांना घरात आणून.
अश्विन म्हणतो, हो दादानी ही चूक झालीच दादाच्या हातून, पण सायलीने वेळेस त्यांना पकडलं म्हणून बरं झालं. घरातून चोरी करत होते तेवढ्यात तिचं लक्ष गेलं. सायलीला तिचे खरे आई वडील नाही आहेत हे समजताच तिने आधीच हा शोध घ्यायला चालू केला होता. तन्वी म्हणते, आता तू तिची बाजून घेऊन बोलतोयस का? अश्विन म्हणतो, तसं नाही आहे तन्वी, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ह्या घरातून ते जोडपं बाहेर पडलं हे बरं झालं. सायलीला ते वेळेत लक्षात आलं त्यांचं हे वागणं बरोबर नाही आहे म्हणून तिने त्यांचा शोध घेतला. तन्वी म्हणाली, बस झालं सायली सायली सायली, एवढं जर वाटत असेल ना तर जाऊन सायलीचे पाय धु आणि म्हण की सायली तू किती हुशार आहेस ग बाई. अश्विन म्हणतो, झालं टोकाला जाऊन झालं, मी फक्त एवढंच म्हणत होतो. तन्वी म्हणते, आता राहू दे, बस झालं. अश्विन म्हणतो, जाऊ दे मला, ह्याच्यावरून आपल्यात वाद नकोय, मी निघतो. इकडे सायली अर्जुनला म्हणत असते की मला आत्ता समजतच नाहीये की हे दोघे असे कसे वागले आणि आपल्या घरात इतके दिवस कसे काय राहू शकले. अर्जुन म्हणतो, तुला चांगलंच माहिती हे दोघे माझ्या मूर्खपणामुळे इथे आलेत. सायली म्हणते, आत्ता एवढं खोटं बोललेत म्हणजे परवा पण जेव्हा ते म्हणाले होते की टीनाच्या घरी ते राहायला गेले होते तेव्हा सुद्धा ते कुठेतरी दुसरीकडेच असणार. अर्जुन सांगतो, हो ते त्यावेळी लॉकअपमध्ये होते. आम्ही जेव्हा चौकशी करायला गेलो होतो दुसऱ्या केस संदर्भात तेव्हा हे आमच्या लक्षात आलं. सायली म्हणजे म्हणजे तुम्हाला हे पोलीस स्टेशनमध्ये सगळं बघावं लागलं आणि तुमचे सासरेत म्हणून तुम्ही हे केलं. अहो गैरसमजातून का होईना तुमचा अपमान तर झालाय ना तिकडे यांच्यामुळे. अर्जुन म्हणतो, अगं राहू दे ते सगळं, मी त्यांना जाऊन सांगेन पुन्हा की ते माझे सासरे नाही आहेत. इकडे तन्वी विचार करते की एक बरं झालं की सायलीने तिच्या आईवडिलांना घराबाहेर काढून टाकलं. आता माझ्या डोक्यावरची टांगती तलवार तरी गेली. पण तिला तिचे खरे आईबाबा शोधायला आता वेळ नाही लागणार. आणि प्रतिमा आणि किल्लेदार तर आहेच मेलोड्रामा करण्यासाठी. एक दोन असे इमोशनल ड्रामे झाले तर त्यांना कळेल लगेच की सायलीच त्यांची मुलगी आहे. मला आता त्याच्या आधी काहीतरी ठोस पाऊल उचलावंच लागेल. इकडे सायली आणि अर्जुन एकमेकांशी घडलेला प्रकार डिस्कस करत असतात. सायली म्हणते, ह्या सगळ्यातून मला एकच विचार आलाय की ह्या सगळ्यामधून त्या लोखंड्यांच्या घरावरती भिंतीवरती त्या फॅमिली फोटोमध्ये मी आलेच कशी? अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली माय पॉइंट, मला पण हेच वाटतंय की तुझा फोटो त्यांच्या भिंतीवर आलाच कसा? सायली म्हणते, आता हे सगळं जाऊ दे, आपण झोपूया चला. अर्जुन म्हणतो, हो. पण अर्जुन विचारच करत असतो की हे सगळं प्रकरण आलंच कसं जुळून, त्यांच्या भिंतीवरती तिचा फोटो, सायलीचा फोटो, हे सगळं जुळून आलंच कसं, डॉट्स कसे कनेक्ट झाले, काहीतरी तर गडबड आहे, मी हे सगळं शोधूनच काढणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन रेडी होऊन ऑफिसला जायला निघतो. सायली म्हणते, अहो तुम्ही ऑफिसला आहात, आपल्याला लोखंडांकडे जायचं आहे ना? अर्जुन म्हणतो, कशाला? अहो असं काय करता, त्यांच्या भिंतीवर तो फोटो कसा आला ते विचारायला जायचं आहे ना आपल्याला, चला चला आता निघूया.
अर्जुन म्हणतो, मला अजून एक प्रश्न पडलाय. तुझी आई ती नसून सुद्धा तुझे DNA samples match कसे झाले? हा आता खूप मोठा प्रश्न आहे. एक काम करूया, आपण पुन्हा एकदा DNA taste करूया. सायली म्हणते, पुन्हा? अर्जुन म्हणतो, हो, कदाचित पहिली टेस्ट चुकीची पण असू शकते. आपण एकदा खात्री करून घेऊया. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली मिस्टर अँड मिसेस लोखंडेंना भेटायला जातात. अर्जुन म्हणतो, आता आम्ही काही प्रश्न विचारणार आहे, त्याची खरी खरी उत्तरं द्या, नाहीतर तुम्हाला पोलिसांमध्ये देऊ. नंतर आपल्याला दाखवतात की अस्मिता एका हॉटेलमध्ये जाते. तिकडे तिला दिसतं की सचिन आणि साक्षी आलेले असतात त्या रेस्टॉरंटमध्ये. अस्मिताला लांबून सचिन असल्यासारखा भास होतो आणि ती पटकन पुढे पुढे जाते त्याच्या मागे. तो पाठमोरा उभा असताना अस्मिता त्याच्या खांद्यावर हात ठेवते. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.